उद्योग किंवा महिलांची छेडछाड असला उद्योग आमच्या गावात आजपर्यंत कधी झाला नाही. जी पोलीस स्टेशनपर्यंत जी लोक आली त्यावेळी गावातली फारशी लोक नव्हती, चार दोन लोकच ती आली. तर मी एवढंच सांगेन, आमच्या गावात कसलाही प्रकार झालेला नाही किंवा ड्रग्ज उद्योग किंवा महिलांची छेडछाड असला उद्योग आमच्या गावात आजपर्यंत कधी झाला नाही, इथून पुढं कोणी कधी होणार नाही. ह्याची दक्षता आम्ही सगळ्यांनी घेतोच नेहमी, इथून पुढं बी घेणार आहे. आणि जो काही प्रकार परवा घडला त्या प्रकारात जी पोलीस स्टेशनपर्यंत जी लोक आली त्यावेळी गावातली फारशी लोक नव्हती, चार दोन लोकच ती आली. त्यानंतर आम्ही गावात मिटिंग घेऊन सगळं आज दोन्ही तिन्ही पार्टीची सर्व पक्षाची माणसं एकत्र येऊन आम्ही आज इथं निवेदन देतोय. तर आमच्या गावाचं फक्त बदनाम आमचं गाव होणे, गावात कसलाही प्रकार नाही आणि वैयक्तिक भांडणाचं रूप या राजकीय देऊन ह्याचा एक वेगळा मेसेज तालुकाभर किंवा राज्यभर जातोय. पारे एक आदर्श गाव आहे आणि गावाचं नाव बदनाम होणे एवढीच आमच्या सगळ्यांची गावकऱ्याच्या वतीनं अपेक्षा आहे.
गावच्या विषयी बाहेरच्या नेत्यांनी येऊन गावात जो विट्यात पोलीस स्टेशनला येऊन जो निंदनीय प्रकार केला त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्व गावाच्या वतीनं निषेध व्यक्त केलेला आहे सकाळीच. त्याचबरोबर परवा त्यांनी इथं जे आले पोलीस स्टेशनला त्यांच्याबरोबर जी लोकं होती ती गावातली एक दोनच होती, जी गावात प्रत्येकात विघ्न संतोषी मंडळी असतात. गाव चांगलं चाललेलं असताना गावात कसं विघ्न येईल अशा प्रकारच्या मंडळींना एकत्र बरोबर घेऊन बाहेरच्या लोकांनी इथे येऊन जो हस्तक्षेप केला त्या हस्तक्षेपाला गाव भविष्यात कधीच जमणार नाही. त्याचबरोबर आत्ता आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे की आमच्या गावात जी अशा प्रवृत्ती आहेत जी गावात वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करते, आम्ही बाऱ्यामध्ये सलग 20-25 वर्ष आम्ही पाहतोय 18 पगड जाती आम्ही बरोबर घेऊन सर्व समाजाचे लोक एकत्र राहून आम्ही गाव गुणागोविंदानं नांदत आहे. तर असं नांदत असताना बाहेरच्या शक्ती जर इथं काही त्रास देत असतील तर त्यांचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. आणि भविष्यात सुद्धा आमच्या गावाच्या बाबतीत असं कोणी निंदनीय प्रकार करू नये. तुम्हाला यायचं असेल मोठं विकास काम घेऊन घ्या, आम्ही तुमचं स्वागत करू, पण गावात आग लावायचा प्रयत्न येणार असाल तर आम्ही तुम्हाला गावबंदी केल्याशिवाय राहणार नाही.
मग राजकीय स्वरूप दिलं जातं का
हा, ह्यासाठी गावात आपलं काय चालत नाही, ह्यासाठी राजकीय स्वरूप देण्याचा ते लोक प्रयत्न करते.
असं पारे हे गाव तालुक्यात विकासावर अग्रेसर असणारं गाव आहे.
तालुक्याच्या ठिकाणी आमच्या गावाची मानमर्यादा फार मोठी आहे. कोण तर राजकीय फायदा घ्यायसाठी आमच्या गावाचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करून आमच्या गावात समाजात कोणतर वाद निर्माण करून स्वतःचे काय फायदा होतोय का असं बघण्याचा प्रयत्न चालू आहे, पण तसा काय त्यांचा फायदा होणार नाही आणि तुम्ही तो प्रयत्न करू नका. आणि आमच्यात जो किरकोळ दोघा मित्रामित्रांचा थोडा वाद झाला होता, तो वाद आम्ही गाव लेवलला मिटवलेला आहे आणि कुणी त्याचा गैरफायदा घेऊ नये आणि आम्ही अशा गोष्टीला आमचं गाव भीक घालणार नाही. त्याबद्दल आम्ही आज विटा पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या गावाची बदनामी कोण करू नका, ही आमची तुम्हाला एक विनंती आहे आणि ही विनंती तुमच्या लक्षात घ्या आणि संबंधितांना इथून पुढं आमच्या गावात येताना तुम्ही असा काय उद्योग करू नका, ही आमची कळकळीची तुम्हाला विनंती आहे.
आम्ही पारेगावचे ग्रामस्थ सगळे, मी त्या गावचा माजी सरपंच आणि अलीकडे जरा मीडियामध्ये पोलीस स्टेशनला कुणीतरी चुकीच्या तक्रारी करते आणि या गावात कुठला तरी समाज कोणावर तरी अन्याय करतोय अशा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं जाते. पोलीस स्टेशनला सुद्धा संभ्रमात टाकते, मग त्यांनी यायचं, चौकशी करायचं, नको ते चर्चा होत्या आणि ही चर्चा थांबावी. तशी वस्तुस्थिती गावामध्ये नाही आणि जो समाज अन्याय करतोय किंवा ज्या समाजावर अन्याय होतोय असं तुमच्याकडे निवेदन आहे, तर मी ज्या अन्याय होतोय म्हणणाऱ्या समाजाचाच माणूस आहे आणि मी त्या गावचं 15-20 वर्ष नेतृत्व केले, त्यामुळे त्या गावात असं कुणी समाज वाद निर्माण करणारं कुणी नाही. काही चार टाळकी गाव तिथं पाणवता असतो, त्या पद्धतीनं जर जात असलं तर तिकडं पोलीस स्टेशननं किंवा तुम्ही मीडियाच्या मंडळीनं थोडं दुर्लक्ष करून गावाला सहकार्य करावं आणि गाव बदनामीपासून वाचवावं एवढी मी.